नमस्कार. बहुजन विकास आघाडी आणि युवा विकास आघाडी ह्यांच्या संयुक्त विद्यमानाने आज गास गावामध्ये भव्य ड्रायव्हिंग लायसन्स शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आज शिबिर घेण्याचं मुख्य कारण म्हणजे 1 तारखेला प्रथम महापौर राजीवजी पाटील नाना ह्यांचा वाढदिवस आणि 3 तारखेला लोकनेते हितेंद्रजी ठाकूर ह्यांचा वाढदिवस आणि आजच्या दिवसाला गांधी जयंतीचं औचित्य साधून ह्या सर्व 3 दिवस हे वसईसाठी फार महत्वाचे आहेत आणि हे महत्व लक्षात ठेवून आज गास गावामध्ये ड्रायव्हिंग लायसन्स शिबिराचं आयोजन केलेलं आहे. याबद्दल शिबिराचे आयोजक काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. माईजी, तुम्ही काय सांगाल, आजचं शिबिर घेण्याचं मुख्य कारण काय?
आज सन सिटी रोडला या टर्नवरती आमच्या लिनसचा आश्रम आहे आणि तिथे आम्ही बसलेले असताना सातत्याने आमचे युवक आम्हाला फोन करत असतात की दादा, मला ह्या टर्नवरती पकडलंय, निर्मळला पकडलंय, नाक्यावरती पोलिसांनी पकडण्याचा कार्यक्रम होत असतात. आणि मग ह्यातून बऱ्याच वेळेला आपण पोलिसांशी सुद्धा बोलणी केली आणि त्यांचं प्राथमिक असतं की 18 वर्षानंतर कमीत कमी लायसन्स तरी काढलं पाहिजे. आणि मग अशाही घटना घडल्या की पोलिसांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, मुलांनी पळण्याचा प्रयत्न केला, पडले, अपघात झाला, लागलं. आणि मग ह्या गोष्टीवरती काहीतरी निसारण पाहिजे, पर्याय पाहिजे. म्हणून आम्ही, मी, लिनस, एडिसन, राजूदादा, रोनाल्ड, आमची टीम, संपूर्ण टीम बसली आणि काहीतरी तोडगा काढला पाहिजे. ह्याची कारणं काय आहेत? कारण क्रमांक 1 म्हणजे अव्वा सव्वा पैसे सांगितले जातात, बाहेर एजंट बसलेले आहेत, पैशांचा एक दर असतो. त्यानंतर चंदनसार हे वसईला विरारला जायला खूप लांब पडते, त्यात योग्य दिवशी तुम्हाला तारीख मिळत नाही. भरपूर कारणे जेव्हा सापडली तेव्हा मग पर्याय काय ह्याच्यावरती जेव्हा विचार मंथन केलं तेव्हा लिनसनी त्याचा एक पर्याय दाखवला, म्हणजे मिश्राजी. हे मिश्राजी हे त्यांचे मित्र आहेत. हा विषय आम्ही वरती पक्षाला सुद्धा सांगितला होता आणि दादाचं पण हे म्हणणं होतं की तुम्ही एखाद्या सुट्टीच्या दिवशी तुमच्या गावामध्ये कॅम्प भरवा, म्हणजे युवक जास्तीत जास्त जमतील. मग त्या अनुषंगाने लिनसनी मिश्राजीला कॉन्टॅक्ट केलं, दादानी त्यांचा रेफरन्स दिला आणि मिश्राजी इथे आल्यानंतर त्यांनी आम्हाला गावामध्ये सुट्टीच्या दिवशी कॅम्प लावून देण्याचं आश्वासन दिलं आणि त्या आश्वासनाची पूर्ती म्हणून आज त्यांनी इकडे ही कॅम्प लावलेली आहे. विशेष बाब म्हणजे त्यांनी जो दर दिला हा मार्केटमध्ये कुठे आम्हाला भेटला नाही. योग्य दरामध्ये त्यांनी ही कॅम्प लावलेली आहे. या कॅम्पच्या उद्देशातून जास्तीत जास्त युवकांनी, महिला सुद्धा आल्या आणि विशेष करून ज्येष्ठ नागरिक सुद्धा भरपूर संख्येमध्ये आलेले आहेत. की त्यांचे आभार मानतो, संपूर्ण टीमचे आभार मानतो. अशा कॅम्प जे आज भरलेले आहे आणि आमचं एक विजन आहे की संपूर्ण वसईमध्ये अशा कॅम्प भरल्या पाहिजेत, जास्तीत जास्त युवकांनी लायसन्स काढलं पाहिजे, असं ह्यातून आम्ही एक संदेश देऊ इच्छितो.
लिनस भाऊ, तुम्ही काय सांगाल आजच्या ह्या कॅम्पविषयी?
अशी कॅम्प आपल्याला भरवायची होती की आपले जे युवक आहेत ते कॉलेजला जाताना येताना त्यांना पोलिसांनी जरी हाक जरी मारली तरी ते लोक धडपडीने गाडी फास्ट मारून निघतात आणि गाडी स्लिप मारतात. त्याच्यामुळे आपल्या इकडच्या 2-3 पोरांचं ॲक्सिडेंट पण झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला कॉल आलेला आहे, आपण त्यांना हॉस्पिटलला घेऊन गेले. त्यामुळे आम्ही ही कॅम्प लावल्याची इकडे एक सुविधा आपण चालू केलेली आहे. यानंतर आपण अजूनही कॅम्प भरू, अजूनही आपल्या युवकांना जिकडे काय लागेल ते आपण सहकार्य करू, अशी आमची इच्छा आहे.
तुम्ही ह्या ठिकाणी वारंवार अलग अलग कॅम्प भरवत असता, त्याबद्दल देखील तुम्ही काय सांगाल?
की जेणेकरून आपल्या इकडचे जी लोक आहेत ना, ही नोकरी करणारी लोक आहेत, त्यांना नोकरी म्हणजे सुट्टी मारून जाणं येणं हे यांना पॉसिबल नाही होत. म्हणून आम्ही असं सुचवलं युवकांनी की आपल्याला ज्या टायमामध्ये आपल्याला रजा भेटेल त्या दिवशी आपण सरकारला एक विनंतीपत्र देऊन, तहसीलमधून विनंतीपत्र देऊन आपण जे आपल्याला कॅम्प पाहिजेत ते आपण घेऊ, आपल्या लोकांचे सहकार्य करू आणि लोकांना त्यापुरते मदत करू.
आपल्यासोबत युवा अध्यक्ष देखील आहेत रेनॉल्ड गोम्स, ते काय सांगतात ते आपण ऐकूया.
आमच्या गास विभागाची टीम, बहुजन विकास आघाडीची टीम अत्यंत सक्रियपणे कार्य करत आहे. आमचे निकोदेम अल्फान्सो साहेब आहेत, आमचे राजू नाईक आहेत, अमय आहे, लिनस आहे, एडिसन आहे, इकडे कांतेश शाह वळवी साहेब आहेत आमचे. ही अतिशय सक्रियपणे कार्य करत आहे. विविध उपक्रम आपल्या समाजासाठी व आपल्या विभागासाठी ते राबवत असतात. गेल्या आठवड्याभरामध्ये त्यांनी या कॅम्पसाठी अतिशय प्रयत्न केलेले आहे. लोकांपर्यंत पोहोचून त्यांना या कॅम्पचा फायदा कसा आहे हे पटवून दिलेलं आहे. लोकांना बाहेर जावं लागते आणि तेथून त्यांचे होणारे हाल हे लक्षात घेता त्यांनी ही कॅम्प आयोजित केलेली आहे. बहुजन विकास आघाडी म्हणजे आमचे आदरणीय लोकनेते हितेंद्रजी ठाकूर आणि कामगार नेते प्रथम महापौर राजीवजी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने हा अत्यंत स्तुत्युक्त कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. त्यांचे व त्यांच्या संपूर्ण टीमचे मी आभार मानतो व त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो.
नाईक साहेब, तुम्ही काय सांगता?
आम्ही युवकासाठी हा प्रोग्राम करतोय, कारण युवकांचे हाल खूप होतात आणि बऱ्याच पोलिसांच्या समोर त्यांना जायला लागते, टेन्शन येते. कधी कधी त्यांची परीक्षा एक्झाम असते, तर ते हे पण पेपर जाणं, टाईम पिरियड होणं, ही जबाबदारी आम्ही समजून आम्ही हा आप्पांच्या वाढदिवसानिमित्त आणि नानांच्या वाढदिवसानिमित्त हा प्रोग्राम घेतलेला आहे. आणि आम्ही अशी एक सूचना करतो की हा प्रोग्राम पूर्ण वसई तालुक्यात व्हावा, जेणेकरून युवकासाठी खूप चांगलं मार्गदर्शन होईल.
आपल्यासोबत युवक देखील आहेत, युवक काय सांगतात ते देखील बघूया.
मी सर्वात प्रथम लिनस, अमयदादा आणि सर्व टीमचं thank you सांग, म्हणजे मला thank you बोलायचं आहे. आणि विशेष करून बहुजन विकास आघाडी ज्यांनी ही कॅम्प इथे नियोजित केली त्यांच्यासाठी खरोखर I want to thank them की आम्हाला आज सुट्टी घ्यायची गरज पडली नाही, because जे ऑफिस आहे आणि जे RTO office वगैरे सगळं जे अमयदादांनी सांगितलं की खूप जास्त लांब आहे, सो इथे आमच्या गावातच म्हणजे 5 मिनिटावरती ही कॅम्प ठेवली, त्याबद्दल म्हणजे खरोखर I want to thank them, because आम्हाला स्वतःला देखील त्याचा फायदा झाला. आणि मी असं I want to tail की जे युवक आहेत त्यांनी इकडे येऊन ते म्हणजे कॅम्पचा आस्वाद घ्यावा. Thank you so much.
असे तुम्हाला अजून कोणते काही प्रॉब्लेम सतावतात का, की ते तू अजून शिबिर घ्यावेत असं तुम्हाला कधी काय वाटतंय का?
दुसरे डॉक्युमेंट्स, आधार कार्ड, मग पॅन कार्ड वगैरे, दुसरं असं काही कॅम्प आणि ते करतात इथे. ही फर्स्ट टाइम कॅम्प नाही त्यांनी आयोजित केली, सेकंड थर्ड टाइम त्यांनी कॅम्प आयोजित केलेली आहे आणि ते करू शकतात. त्यांना त्यांचे जास्त म्हणजे they have more idea about it, so they can do it about.
I think हे खूप कन्व्हिनियंट आहे, कारण लायसन्स काढण्यासाठी आम्हाला RTO Vasai ऑफिसला जायला लागते, पण बहुजन विकास आघाडी ह्यांनी इकडे आयोजन केल्यामुळे आम्हाला खूप बरं पडलं. त्याच्यात त्यांनी फिमेलसाठी एक वेगळी लाईन ठेवल्यामुळे ते पण खूप कन्व्हिनियंट होतं. So thank you so much for that.
युवा विकास आघाडी गास नेहमी लोकांच्या प्रश्नावर, लोकांच्या गरजा ओळखून विविध प्रकारे सामाजिक कार्य करत असताना लोकांना जास्तीत जास्त मदत होईल या दृष्टिकोनातून चांगले उपक्रम राबविते. आजच्या दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर त्याचप्रमाणे काल राजीव नाना यांचा वाढदिवस, उद्या आप्पांचा वाढदिवस यांचं औचित्य साधून हा एक स्तुत्य उपक्रम त्यांनी हाती घेतला, त्याबद्दल त्यांचे मी अभिनंदन करतो आणि गावातर्फे तसंच बहुजन विकास आघाडीतर्फे त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचे आभार मानतो.
मागील 35 वर्ष बहुजन विकास आघाडीचे काम करत असताना आज ही युवा मंडळी आज बहुजन विकास आघाडीचे कार्य करण्यासाठी व इथल्या स्थानिक नागरिकाला कसल्या सुविधाचा लाभ मिळवण्यासाठी अनेक प्रकारे धडपड करीत असतात. तहसील कार्यालयापासून, कलेक्टर ऑफिसपासून सगळीकडे फिरतात व अशा प्रकारच्या सुट्टीच्या दिवशी कॅम्प भरून युवा युवतीला तसेच ज्येष्ठ नागरिकांना त्याचा लाभ कसा मिळेल याचा ते विचार करत असतात. त्याबद्दल त्या सर्व टीमचे मी आभार मानतो.
तर आजचा दिवस हा शुभ आहे, कारण आज दसरा देखील आहे, गांधी जयंती आहे आणि आप्पा आणि नानाचा ह्यांचा वाढदिवसाचं औचित्य देखील साधलेलं आहे. आणि आजच्या दिवसात गावातल्या तरुणाचे आणि गावातल्या सिनियर सिटीजन मंडळीचा जो एक समस्या होती की आम्हाला लायसन्स काढण्यासाठी जायचं आहे, परंतु आम्हाला RTO ऑफिसपर्यंत जावं लागणार आहे, आम्हाला त्यासाठी टाइम नाही. परंतु गावच्या ह्या बहुजन विकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं, गावातली समस्या जर का सुटत नसेल तर आम्ही त्या समस्येसाठी गावातच काहीतरी उपक्रम राबवूया. आणि आज आपण बघतोय जवळपास 150 लोकांनी आतापर्यंत लायसन्ससाठी फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांनी आपली सर्व डॉक्युमेंट इथे सबमिट देखील केलेले आहेत. म्हणजेच ह्या आजच्या दिवशी 150 लोकांना लायसन्स मिळणार आहे, म्हणजे गावची समस्या ही दूर होणार आहे. आता भविष्यात अजून ह्या इकडच्या जनतेला जे काही समस्या असेल, जे कोणता दाखला पाहिजे असेल किंवा शैक्षणिक कामासाठी किंवा शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांचे दाखले पाहिजे असतील आणि सातबारे आणि इतर त्यांचे जे काही बदलाव करायचे आहे, हे देखील ह्यासाठी देखील आम्ही इथे एका शिबिर घेणार आहोत असं अमयाने देखील आता सांगितलेलं आहे. Vasai Live News साठी दिलीप दाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.